आपल्या सर्वांना माहीत आहे की डायबिटीज का होतो. आपल्या शरीरामध्ये पॅनक्रियाज नावाची जी ग्रंथी आहे त्या ग्रंथीमधून इन्सुलिन नावाचा हार्मोन्स तयार होतो आणि या इन्सुलिनचं काम असतं रक्तातील साखरेच्या पातळीचं नियंत्रण ठेवणे. जेव्हा आपण जेवतो, अन्न पोटात जातं, अब्सॉर्प्शन होतं आणि रक्तातील साखरेची पातळी वाढायला सुरुवात होते, त्याच वेळेस पॅनक्रियाजला सिग्नल जातात आणि पॅनक्रियाजमधून इन्सुलिन तयार व्हायला सुरुवात होते आणि या इन्सुलिनमुळे रक्तातील साखर नियंत्रणात येते. इन्सुलिन काय करतं? इन्सुलिन हे जे रक्तातील साखर वाढलेली आहे ते मसल्समध्ये म्हणजे आपल्या स्नायूमध्ये, लिव्हरमध्ये, फॅटी टिश्यूजमध्ये नेऊन पोहोचवतं आणि रक्तातील साखर नियंत्रणात होते. जेव्हा इन्सुलिनच शरीरात कमी असतं त्यावेळेस हे काम होत नाही आणि साखर रक्तातच साठून राहते, ज्याला आपण म्हणतो हायपरग्लायसेमिया. जेव्हा अशी रक्तातील साखर वाढते तेव्हा मग आपल्याला लक्षणे दिसून येतात. ढोबळमानाने काय लक्षणे आहेत तर खूप भूक लागणे, वारंवार बाथरूमला जाणे, खूप प्रमाणात तहान लागणे, एखादं जखम झाली तर भरून न येणे, वारंवार डोळ्याचं इन्फेक्शन किंवा स्किनचं इन्फेक्शन येणे, खूप थकवा जाणवणे, अचानक झपाट्याने वजन कमी होणे, चिडचिड होणे, हे असे सगळे लक्षणं डायबेटीजचे प्रामुख्याने बघण्यात येतात. पण प्रत्येकालाच हे असे लक्षणं जाणवतील का? नाही. बऱ्याचदा डायबिटीज, हायपरटेन्शन हे जे काही मेटाबॉलिक डिसीज आहेत हे सायलेंट डिसीज आहेत, म्हणजे ह्यांचे लक्षणे जाणवत नाहीत. कुठल्या तरी कारणासाठी, फिटनेससाठी किंवा दुसऱ्या गोष्टीसाठी तपासायला जातो आणि त्यावेळेस मग रक्तातील साखरेचं प्रमाण वाढलेलं दिसतं आणि कळतं डायबिटीज झाला आहे. प्रामुख्याने जे हे लक्षणे जाणवले ते टाईप वन डायबिटीज आणि टाईप टू डायबिटीज या दोन्हीमध्ये जाणवतात. टाईप वन डायबिटीजमध्ये हे कमी वयात म्हणजे किशोर वयात जाणवतात, टाईप टू डायबिटीज हे नंतरच्या वयात जाणवतात. असे जर कुठले लक्षणं जाणवले तर लवकर वैद्यकीय सल्ला घेणे. प्रत्येकाने वयाच्या पस्तीस वर्षानंतर वर्षातून एकदा आपल्या शरीरातील साखरेची पातळी तपासून घेणे जरुरी आहे. त्याबरोबरच वर्षातून एकदा ब्लड प्रेशर तपासणे, रक्तातील चरबीची तपासणी करून घेणे, कारण हे जे काही मेटाबॉलिक डिसिजेस आहेत, डायबिटीज, हायपरटेन्शन, हे सगळे एकमेकांच्या सोबत जवळजवळ इंटरलिंक आहेत आणि एक जर डिसीज झाला किंवा एक आजार आला तर दुसरा याची शक्यता असते. प्रामुख्याने टाईप टू डायबिटीज हा स्थूल प्रकृती असलेल्यांना किंवा ज्यांचं वजन जास्त आहे, स्ट्रेस आहे आणि महत्त्वाचं व्यायामाचा अभाव आहे, खाण्याच्या पद्धती बदललेल्या आहेत, अशा लोकांमध्ये जाणवतो. कशामुळे डायबिटीज होतो? टाईप वन डायबिटीज हा आपल्या शरीरातील पॅनक्रियाज मधील इन्सुलिन प्रोडक्टिंग सेल्स जे आहेत ह्याचं ॲटो इम्युन डिस्ट्रक्शन होतं, त्या पूर्णपणे नष्ट पावतात. आणि टाईप टू डायबिटीजमध्ये रिलेटिव्ह इन्सुलिन डिफिशियन्सी असते, इन्सुलिन आहे पण त्याचं काम ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. धन्यवाद.